नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता 10वी गणित भाग 1 घटक पहिला दोन चलातील रेषीय समीकरणे simultaneous equations in two variables या प्रकरणाचा आपण अभ्यास करीत आहोत. सदरचं प्रकरण SSC बोर्डासाठी 10 गुणांचं असल्यामुळं या प्रकरणासाठी महत्त्वाचं स्थान आहे. आपण सराव संच 1.5 सोडवतो, त्यातला प्रश्न पाचवा सोडवणार आहोत. 10 टनांची क्षमता असणाऱ्या मालवाहू ट्रकमध्ये ए आणि बी अशा दोन विशिष्ट वजनाच्या पेट्या भरलेल्या आहेत. जर ए प्रकारच्या 150 पेट्या आणि बी प्रकारच्या 100 पेट्या भरल्या तर ट्रकची 10 टनाची क्षमता पूर्ण होते. जर ए प्रकारच्या 260 पेट्या भरल्या तर तो ट्रक त्याच्या 10 टनाच्या पूर्ण क्षमतेने भरण्यास बी प्रकारच्या 40 पेट्या लागतात. तर प्रत्येक प्रकारच्या पेटीचे वजन किती? या ठिकाणी प्रत्येक प्रकारच्या पेटीचं वजन विचारलेलं आहे. आपल्याला ए प्रकारच्या पेटीचे वजन एक्स टन आणि बी प्रकारच्या पेटीचे वजन वाय टन मानू. या ठिकाणी 10 टन क्षमतेचा ट्रक आहे. पहिल्या अटीमध्ये 150 ए प्रकारच्या पेट्या आहेत. पहिल्या अटीनुसार ए प्रकारच्या आपण पेटीचे वजन एक्स टन मांडलेलं आहे. अशा ए प्रकारच्या 150 पेट्या आणि बी प्रकारच्या 100, त्यामुळे 150 एक्स अधिक 100 वाय बरोबर बरोबर 10 टन. या ठिकाणी दोन्ही बाजूचे 1 1 0 गेल्यानंतर 15 एक्स अधिक 10 वाय बरोबर या ठिकाणी 1. हे पहिलं समीकरण. दुसऱ्या अटीनुसार प्रश्नामध्ये दिलेलं आहे ए प्रकारच्या 260 पेट्या आणि बी प्रकारच्या 40 पेट्या. ए प्रकारच्या 260 म्हणजे 260 एक्स अधिक 40 वाय बरोबर 10. इथं 1 1 0 गेले, 26 एक्स अधिक 4 वाय बरोबर 1. दुसरं आपल्याला वायचं निरसन करायचं असेल तर समीकरण 1ला 2 गुणलं तर 10 दुनी 20 वाय येत आहेत. समीकरण 2ला 4 गुणलं 5 गुणलं तर 4 5 20 वाय येत आहेत. आणि मग समीकरण 1 म्हणून 2 आपण वजा करू शकतोय. या ठिकाणी समीकरण 1ला 2ने व समीकरण 2ला 5ने गुणू व समीकरण 1 मधून 2 वजा करू. समीकरण 1ला 2 गुणायचं आहे, 15 दोन्ही 30 एक्स अधिक 10 दोन्ही 20 वाय आणि अधिक या ठिकाणी बे के बे. दुसऱ्या समीकरणाला 5 गुणायचं आहे, 26 पंचे 30 130 एक्स अधिक 20 वाय 5 एके 5. वजा करायचं आहे, चिन्ह बदलणारे आहेत. वजा 5 अधिक 2 वजा 3, 130मधून वजा 130मधून 30 गेले वजा 100 एक्स, त्यामुळे वजा वजा गेले, एक्स बरोबर 3/100. 3/100 ही किंमत समीकरण 1मध्ये ठेवू. समीकरण 1मध्ये ठेवू. 1 आहे 15 एक्स अधिक 10 वाय बरोबर 1. एक्सची किंमत 3/100 ठेवायची आहे. 15 गुणिले 3/100 अधिक 10 वाय बरोबर 1. 45/100 अधिक 10 वाय बरोबर 1. 45/100 पलीकडे गेले, 1 वजा 45 45/100 तिरकस गुणाकार 100 एके 100 वजा 45 एके 45 छेद 100. 10 वाय बरोबर 100मधनं 45 गेले 55 भागिले 100, वाय बरोबर 55 भागिले हे 10 100ला गुणिले 1000. ए प्रकारच्या पेटीचं वजन, ए प्रकारच्या पेटीचे वजन आपल्याला किती मिळालं? 3/100 टन, म्हणजेच या ठिकाणी 0.03 टन. ओके. आणि बी प्रकारच्या पेटीचे वजन बरोबर 55/1000 बरोबर 0.055. सुटे दशक शतक हजार, सुटे दशक शतक हजार, 0.055. ओके, अशा पद्धतीनं. पुढचा प्रश्न आहे, विशालने 1900 किमी प्रवासापैकी काही अंतर बसने तर उरलेले अंतर विमानाने पूर्ण केले. बसचा सरासरी वेग 60 किमी दर तास आहे, तर विमानाचा सरासरी वेग 700 किमी पर तास आहे. जर हा प्रवास त्याने 5 तासात पूर्ण केला असेल तर विशालने बसने किती प्रवास केला? या ठिकाणी विशालने बसने केलेला प्रवास एक्स किमी आणि विमानाने केलेला प्रवास या ठिकाणी वाय किमी मानू. ओके, आपल्याला माहिती आहे अंतर बरोबर वेग गुणिले वेळ, म्हणजेच या ठिकाणी वेळ बरोबर अंतर भागिले वेग. अंतर बरोबर वेग गुणिले वेळ, हा भागिले वेग वेळेला गेला, पण आपल्याला वेळ काढायचे आहे, त्यामुळे या ठिकाणी आपला वेळ बरोबर अंतर भागिले वेग या सूत्राचा वापर करावा लागेल. बसचा सरासरी वेग 60 किमी म्हटलेला आहे, त्यामुळे या ठिकाणी बसनं प्रवास करण्यासाठी लागलेला वेळ, बसने प्रवास करण्यासाठी लागलेला वेळ बरोबर या ठिकाणी बसनं कापलेलं अंतर एक्स आणि बसचा वेग 60 ओके तास, आणि विमानाने प्रवास करण्यासाठी लागलेला वेळ. आता विमानानं वाय किमी प्रवास केला आहे, त्यामुळं वाय भागिले विमानाचा वेग 700 आहे, अंतर भागिले वेग ना. बसनं एक्स किमी प्रवास करण्यासाठी लागणारा वेळ एक्स भागिले 60, तर विमानानं वाय किमी प्रवास करण्यासाठी लागणारा वेळ वाय भागिले 700, वाय भागिले 700. आता प्रश्नातील अटीनुसार पहिल्या अटीमध्ये काय दिले आहे, एकूण जो प्रवास आहे 1900 किमी आहे, म्हणजे बसने केला एक्स, विमानाने केला वाय, दोघांचा मिळून या ठिकाणी 1900 आहे, 1900. हे पहिलं समीकरण. आणि दुसरं समीकरण आत्ताच आपण पाहिलं, एक्स भागिले 60 अधिक वाय भागिले 700. हा प्रवास 5 तासात पूर्ण केला आहे. ओके, बसनं लागलेला वेळ एक्स भागिले 60, विमानानं लागलेला वेळ वाय भागिले 700, एकूण 5 तास. हे दुसरं तयार करायचं आहे. मग दुसरं म्हणायचं तिरकस गुणाकार 700 गुणिले एक्स अधिक 60 गुणिले वाय भागिले 60 गुणिले 700 बरोबर 5. म्हणून 700 एक्स अधिक 60 वाय बरोबर 5ला गुणिले 60 आणि 700 येणार. ओके, त्यामुळे 700 इथली एक शून्य गेली, 70 एक्स अधिक 60 वाय बरोबर 5 गुणिले ही एक शून्य गेली इथली 6 गुणिले 700. तिन्ही इथली 700वरची एक शून्य, 70वरची आणि 60वरची, 7 एक्स अधिक 6 वाय बरोबर 5 गुणिले 7 30 गुणिले इथलं 70. त्यामुळे 7 एक्स अधिक 6 वाय बरोबर 3 असेल 21, 2100. हे दुसरं समीकरण. या ठिकाणी चुकून शून्य इथं गेलेलं आहे. 700वरचे एक शून्य, 60वरचे एक शून्य गेलं, त्यामुळे 6 राहिले तर 70, 60वरचे एक शून्य गेले, 6 राहिलं, म्हणून 5 सक 30 गुणिले 700 आहे. 70 एक्स अधिक 6 वाय बरोबर 30 गुणिले 700. 2 प्रत्येक पदाला भागतोय. 70ला 2न भागलं 35 एक्स, 6ला 2न भागलं बेत्रिक 6 वाय आणि 30ला 2न भागलं 15 गुणिले 700. त्यामुळं 35 एक्स अधिक 3 वाय बरोबर 15 सत्ते 105 आणि ह्या 2 शून्य हे दुसरं 10,500. 35 एक्स अधिक 3 बरोबर 10,500. ओके. समीकरण 1ला 3 न गुणावं लागेल 3 वाय येण्यासाठी. इथं 3 वाय आहेच आणि समीकरण 1 मधून 2 वजा करावं लागेल. समीकरण 1ला 3ने गुणू व समीकरण 1मधून 2 वजा करू. त्यामुळं 3 एक्स अधिक 3 वाय, 3 एक्स अधिक 3 वाय, 19 त्रिक 57 आणि 2 शून्य 5700 आणि हे तसंच 35 एक्स अधिक 3 वाय बरोबर 10,500. चिन्ह बदलायची, वजा 35 एक्स अधिक 3 एक्स वजा 32 एक्स बरोबर 10,500तनं 5700 गेले 0, 15 म्हणून 7 गेले उरले 8, 10 म्हणून 6 गेले 4, 4800, 4800 वजा, कारण वजा 10,500 मधून अधिक 5700 गेले, वजा वजा गेले, एक्स बरोबर 4800 भागिले 32, 16 दोन्ही 32, 16 त्रिक 48 आणि या 2 शून्य, 2 न 150 300ला भागलं 150 आलं. ओके, हेच विचारलेलं आहे. विशालनं बसनं केला प्रवास 150 किमी एक्स मानला होता आपण. विशालने बसने प्रवास 150 किमी आहे. ओके, अशा पद्धतीनं हा व्हिडिओ आपण जरूर लाईक करा. इंग्रजी माध्यमासाठी व्हिडिओ मोठा होईल म्हणून या ठिकाणी इंग्रजीमधून करण्याचा प्रयत्न केलेला नाही. पायऱ्या त्याच असतात. इंग्रजी माध्यमातल्या विद्यार्थ्यांनी मराठीमध्ये बेसिक समजून घ्यावं. धन्यवाद.